नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांचा मोठा दणदणीत विजय. तब्बल 25-0ने उद्धव ठाकरे यांनी उडवला भारतीय जनता पक्षाचा धुव्वा. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. गेल्या काही दिवसापासून मीडियामध्ये ठाकरे बंधूंचा पराभव अशा बातम्या चालत असल्या तरी प्रत्यक्षात मात्र वेगळंच वातावरण आहे आणि ठाकरे बंधू हे प्रत्येक निवडणुकीत जिंकत आहे. जेव्हापासून ठाकरे बंधू एकत्र आले तेव्हापासून मराठी माणूस आनंदित झाला होता आणि अनेक ठिकाणी दोघांची ताकद ही अतिशय मोठी आहे. दोन्ही ठाकरे बंधूंना मानणारा वर्ग मुंबईसहित महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहेत. अशा झालेल्या छोट्या मोठ्या निवडणुकामध्ये सुद्धा त्यांचा हा विजय झालेला आहे. आता ही महत्त्वाची निवडणूक होती. दिल्लीतून थेट बातमी आली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण रेल्वे कामगार सेना, भारतीय कामगार रेल्वे सेना आणि महाराष्ट्र रेल्वे कर्मचारी सेना यांच्या या दोन्ही बंधूंच्या युतीने NDAमधील भाजपचा दणक्यात पराभव केलेला आहे. 25 जागा जिंकून सर्वात मोठा दोन्ही पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना ठरली आहे. भारतीय कामगार सेना तर ही अगोदर अनेक वर्षापासून यामध्ये आपली चांगली कामगिरी करत होती. आता दोन्ही बंधू एकत्र आल्याने 25मध्ये 15 उद्धव ठाकरे यांचे तर 10 राज ठाकरे यांचे शिलेदार निवडून आले आहेत. अरविंद सावंत यांच्यासहित भारतीय कामगार सेनेच्या अनेक ज्येष्ठ नेत्यांनी यामध्ये लक्ष दिलं होतं व ही निवडणूक प्रतिष्ठेची करून त्यामध्ये आपला मोठा विजय खेचून ठाकरेंच्या शिलेदाराने आणला आहे. त्यामुळे जरी मीडियामध्ये बेस्टचा पराभव नेहमी दाखवत असला तरी प्रत्यक्षात मात्र मुंबई पोर्ट ट्रस्ट असेल किंवा आता जो कामगार सेनेचा विजय झाला तो सर्वात मोठा आणि जास्त मतदार असलेला हा मोठा विजय आहे. मित्रांनो, ठाकरे बंधूंची ताकद ही महाराष्ट्रात खूप आहे आणि ठाकरे बंधू येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व महानगरपालिका, नगरपंचायत तसेच पुढील सर्व निवडणुका एकत्र राहून जिंकतील आणि मराठी माणसाची ताकद वाढतील आणि मुंबईत तर ठाकरेशिवाय पर्याय नाही, तर मुंबई ही गुजरातच्या इशाऱ्यावर भाजपकडून चालेल यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हा मोठा विजय असाच विजय मुंबई महानगरपालिकेमध्ये ठाकरे बंधू हे आणतील का? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.